गोंदिया जिल्ह्यात पावसाळ्यात शहाण्णव गावांना पुराच्या पाण्याचा धोका संभवतो. त्यामुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालं असून या विभागाद्वारे पावसाच्या परिस्थितीत शोध व बचाव कार्य संबंधानं अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील जलाशयात शोध व बचाव कार्य पथकाद्वारे पूर परिस्थितीत सुरक्षा व बचाव तसेच पूर परिस्थितीत उपयोगी पडणारे शोध बचाव साहित्यांची तपासणी करून रंगीत तालीम घेण्यात आली. जिल्हा प्रशासनाकडून जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या मार्गदर्शनात प्रत्येक तालुक्यात नागरिकांसाठी शोध व बचाव प्रशिक्षण कार्यक्रम, पूर परिस्थितीमध्ये सुरक्षा व बचाव या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. पूर परिस्थितीमध्ये जीवित व वित्तीय हानीचे प्रभाव कमी करण्यासाठी सदर कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. मान्सून पूर्व तयारी दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं गाव पातळीवर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली आहे. तसेच हवामान खाते पूर परिस्थिती संदर्भात नागरिकांना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माहिती देण्याकरता तालुका व गाव पातळीवरील तसेच हवामान खाते व पूर परिस्थिती संदर्भात नागरिकांना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माहिती देण्याकरता तालुका व गाव पातळीवरील व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात येत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.